नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी चिंचवडच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील माधवराव घाटगे यांचं प्रतिपादन ऐंशी लाख रुपयांच्या पाणंद रस्ते कामाचा शुभारंभ चिंचवड ही माझी जन्मभूमी व कर्मभूमी आहे गावातील रस्ते आरोग्य सुविधा पाणी पुरवठा यासारख्या पायाभूत सुविधा महत्वाच्या आहेत चिंचवड गावच्या सर्वांगीण विकासासाठी श्री गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून जास्तीत जास्त मदत करण्यासोबतच राज्य व केंद्र शासनाचा निधी उपलब्ध करून गावच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी केलं चिंचवाड येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री ग्रामसमृद्धी पाणंद रस्ते टप्पा क्रमांक एकशे सोळा अंतर्गत ऐंशी लाख रुपयांच्या रस्त्यांच्या कामाच्या शुभारंभाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात श्री घाटगे बोलत होते यावेळी बोलताना श्रीघाडगे म्हणाले की चिंचवड गावच्या विकासासाठी प्रत्येकाने गटतट न पाहता व राजकारण न करता एकत्र येऊन काम करावं मंजूर झालेले पाणंद रस्ते पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी वाद न करता समजूतदारपणा दाखवत रस्ते पूर्ण करण्यास सहकार्य करावं राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदा पाटील यांच्या सहकार्यातून प्रमुख जिल्हा मार्ग एकशे तेवीस चिंचवड ते दत्त कारखाना बसस्टॉप या रस्त्यासाठी साडेआठ कोटी रुपये मंजूर झाले असून प्रत्यक्षात रस्त्याचं काम देखील सुरू आहे पुढील काळात गावच्या विकासासाठी जास्तीत जास्त मदत करण्यासाठी मी ग्वाही यावेळी श्री घाटके यांनी दिली यावेळी कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर दत्त मिल्क व फूड्स फूडचे डिरेक्टर आदित्य घाटगे गुरुदत्त शुगरचे संचालक शिवाजीराव माणे देशमुख शिवाजी जाधव सांगळे भाजपचे मंडळाध्यक्ष महेश देवताळे चिंचवडचे सरपंच जालिंदर ठोमके उपसरपंच विठ्ठल गोधडे अणासू ककडे माजी सरपंच विठ्ठल घाटगे अजित चौगुले मनोहर गोधडे पतंगराव गोधडे कुमार माणे महादेव गुरव ज्योती गोधळे केशव घाटगे सचिन पाटोळे शरद गोधळे पोपट कदम बबन घाटगे आंबी अन्वर जमादार सुरेश सासने श्याम बनगर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब हो, ला करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल